आज तो टेप बॉल आहे, तुम्ही बघू शकता. याची 7 ओव्हर मध्ये फक्त एक ओव्हर टेप बॉल खेळला. चला मित्रांनो, आता आपण जाणार आहे आज मॅचला. बिग धमाका, ग्रामीण बिग धमाका मॅच चालू आहे कोनगावला आणि तिथे दोन प्लेअर आयकॉन प्लेअर असणार आहेत. याच कारणात आपण कार नाही घेतली आणि आता बाईकवरती निघालो आम्ही. आता मॅच चालू होणार आहे, आपली वाकलनची पण मॅच आहे असे समजले आम्हाला, म्हणून आम्ही निघालो लवकर बाईकवरतीच. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो बाईकवरती, लवकर पोहोचलो, नाहीतर कार असती तर एवढ्या लवकर पोहोचलो नसतर. आपली कल्याण डोंबिवलीची ट्रॅफिक तर तुम्हाला माहीतच आहे. तर केतन म्हात्रेला आज इन ॲक्शनमध्ये, आज त्यांची टीम आहे वाकलनची, तुम्हाला बघायला भेटणार आहे.
आणि हा फॉर्मॅट आपण अगदी पहिल्या पर्वापासून आणलाय, कारण ज्या पद्धतीने आपण पराभूत होणाऱ्या संघाला देखील संधी मिळत असते.
आज आम्ही सुद्धा आपल्या ग्रामीणच्या मॅच बघण्यासाठी आलो आहे खास करून.
जय सोनी.
आता थोड्याच टायमात मॅच चालू होणार. जा जा, तू पण जा, लवकर जा. तुम्ही बघू शकता आपले वाकलनचे सर्व प्लेअर आणि तसेच केतन म्हात्रे देखील इन ॲक्शनमध्ये आहे. भाई, इनको कोण नहीं जानते.
हा, प्रेमनाथ म्हात्रे साहेब या आपल्या शुभ हस्ते मॅन ऑफ the match दिला जाईल. जय सोनी आइए.
हॅलो भाई, मयूर ना मी आलो. केतन भाऊ, best of luck. Thank you. Luck तुमच्यासाठी किरण भाऊ.
परिसरामधून या ठिकाणी आलाय आणि पहिल्याच मॅच मध्ये अशी परिस्थिती होती की टीम आता मॅच क्षेत्ररक्षणाचा संघ लगेचच मैदानामध्ये या.
तुम्ही बघू शकता ठाण्याचे दोन्ही टायगर प्रमोद म्हात्रे तसेच केतन म्हात्रे
जय, क्या कहेंगे, कैसा लगा ये टूर्नामेंट और कब पता चला यहाँ आइकॉन खेलना है?
आणि दिनेश शेठ ये देखील आहेत त्यांच्यासोबत.
और मैंने सुना आप शायद बीमार भी हो और यहाँ जो
बिग पॅकर.
आदरणीय कुणाल दाते सर, त्यांचं सुद्धा करूया आपण कॉमेंट्री बॉक्स मध्ये सहर्ष स्वागत. आमचे गुणलेखक अल्पेजी गाय. अर्थानं टेप बॉल ही नवीन संकल्पना पाहायला मिळते आणि आजच्या दिवसामध्ये आपण पाहतायत भरपूर प्रेक्षक आपण पाहू शकतायत. अगदी क्लॅरिटीचं नाव म्हणजेच दुसरं नाव 7070 लाईव्ह.
अरे, आणि त्याच्यात एक ओव्हर म्हणजे तो टेप बॉल असणार आहे.
ओपनिंग सेरेमनी होती, त्याच्यामुळे सामने थोडेसे उशिराने सुरू झाले, परंतु उद्या बरोबर निर्धारित वेळेमध्ये
बघू शकता तुम्ही बॅटिंगला आता केतन म्हात्रे. हा भाई, आज तो टेप बॉल आहे, तुम्ही बघू शकता.
सुपर माडी.
याची 7 ओव्हर मध्ये फक्त एक ओव्हर टेप बॉल खेळवली जाते.
सरळ चेंडूला यावेळेला आपण पाहिला एक्झिक्युट.
हे मैदान आणि या मैदानावर केतन म्हात्रे हे समीकरणच बनलंय.
मित्रांनो, पहिलाच बॉलला चौकार मारला केतन म्हात्रेने.
दोन्ही हंगामाची 14,000 प्रेक्षक सध्या को करंट व्ह्युअरशिप
ऑन the toes खेळला गेला, जबरदस्त स्क्वेअर चेंडू फटका खेळला केतन म्हात्रेच्या
आजच्या पहिल्या दिवसाचा खेळ पाहिला 7070 स्पोर्ट्सवर वरुण एस पाटील, कोनगाव ग्रामस्थ मंडळ आयोजित महायुती ग्रामीण धमाका बिग बॅश लीग तुम्ही पाहताय.
मित्रांनो, तुम्ही पब्लिक बघू शकताय.
म्हणजे 10 लाख जर सबस्क्रायबर पूर्ण झाले तर 10 लाख रुपयाचं पारितोषिक प्रेक्षकांमध्ये वाटून दिलं जाईल आणि ते कसं?
मित्रांनो, तुम्ही बघू शकता उस्मान आणि तसंच विश्वजित ठाकूर देखील आयकॉन प्लेअर म्हणून आहेत पेठ संघाकडनं, ओवा पेठ. तुम्ही बघू शकता आयकॉन प्लेअर म्हणून विश्वजित ठाकूर यांनी सेकंड ओव्हर घेतलेली आहे आणि त्यांचा पहिलाच विकेट भेटला आहे त्यांना, विश्वजित ठाकूर.
23-3 अशी परिस्थिती. न्यू बॅटर मैदानामध्ये. वाकावर खेळतो असं वाटलं काही क्षणापूर्वी.
या पद्धतीने वेगाने बॉल गेला. परफ्यूम डिलिव्हरी.
मित्रांनो, उद्याच्या मॅचमध्ये करण आंबाला आणि फरजीन काजी हे देखील तुम्हाला बघायला भेटणार. ते एकाच टीममध्ये आहेत ते.
केतन संयम दाखवलाय. केतन तसं पाहिलं तर जास्त वेळ शांत राहत नाही.
घोटसई बी मध्ये.
स्पोर्ट्सवर फुलर लेंथचा बॉल होता. क्रॅकिंग ड्राईव्ह, एक्स्ट्रा कव्हर मध्ये, डीप मध्ये फिल्डर येतोय. एकदा इथे मिळेल करा फिल्डिंग आणि बॉल जाईल.
तुम्ही बघू शकता केतन म्हात्रेचा विकेट स्क्रीनवरती.
गोलंदाजी करताना कारण पहिल्या बॉलवर कुणालजी षटकार आल्यानंतर आपण पाहतो की काही गोलंदाज थोडेसे बॅकफुटला जातात, परंतु शहबाज शेखचं मी कौतुक करेन. मॅग्निफिसंट बॉलिंग.
चांगली जिद्द दाखवली आहे या गोलंदाजाने आणि त्याने केतन म्हात्रेची विकेट.
ते 17 धावा
किरण म्हात्रे, केतन म्हात्रे यांचे बंधू आता आले आहेत.
एक्झॅक्ट 60 धावांच्या आसपास टार्गेट सेट करावं लागेल. 7 ओव्हर.
शेवटचे 5 चेंडू बाकी आहेत.
गेला होता थोडासा वर.
हो, शॉट यार.
खेळण्याचा प्रयत्न, बॉल हवेत आहे. स्वीपर कव्हरला असताना झेल टिपण्याचा प्रयत्न.
Catch drop. तुम्हाला आता बघायला भेटणार आहे सेकंड इनिंगमध्ये उस्मान पटेल आणि तसंच विश्वजित ठाकूर याला तुम्ही बघू शकता बॅटिंग करताना. आणि केतन संघच्या रन झाल्यात वाकलन संघाच्या 56 रन 7 ओव्हरमध्ये.
57 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करायचा आहे येणाऱ्या 42 चेंडूमध्ये. 42 बॉल, 57 धावांचं लक्ष.
उस्मान तुम्हाला बघायला भेटणार आहेत ओपनर जोडी.
कष्ट घेतले त्यांच्या ग्रामस्थ मंडळीने.
उस्मान पटेल.
आणि आज ही नाव लौकिक म्हणून हे मैदान सातमध्ये सोहेल शेखचा कमबॅक.
उस्मान पटेल.
चेंडू मोठा खतरीची बाजू आहे. विकेट कोणताही अजूनपर्यंत गमावलेलं नाहीये. विकेटच्या शोधामध्ये गोलंदाज आहेत. पहिलं षटक आशिष मेहरुलने हाताळलं 3 धावांचं. दुसरं षटक उपदेश पाटील, त्यामध्ये 2.
हा दुसरा षटकार आहे उस्मान पटेलच्या बॅटमधून.
जबरदस्त यावेळेला आपण पाहतात बॅकलिप चौकार. लगातार 6 70 70. अतिशय सुंदर बॅटिंग. कुणालजी जे झेल सोडले, रनआउट गेले आणि त्याचा
तर एक ओव्हर टेप बॉल खेळवली जाते आणि या ओव्हरमध्ये उस्मान पटेलने एक षटकार मारला आणि सॉयलने देखील मारली षटकार.
आणि संघाची धावसंख्या तब्बल जाऊन पोहोचते
टीम आदित्य प्रिया लॉजिस्टिक RCC पेठने अभिनंदन टीम आदित्य प्रिया लॉजिस्टिक RCC पेठ.
बघू शकता सूरज फौजदार आणि रजत मुंडे आयकॉन प्लेअर खाड्डी संघातनं खेळत आहेत आणि हे चर्चा करताना तुम्ही बघू शकता रजत मुंडे. आता वाकलन वर्सेस खाड्डी मॅच आहे. जे एक एक मॅच हारले त्यांच्यामध्ये मॅच आहे. तुम्ही बघू शकता आता टॉस जिंकून खाड्डी संघाने बॅटिंग घेतली आहे. मैत्रीपूर्वक लढाई असू शकते ही. सर्व एकमेकांचे परिचयाचे प्लेअर सर्व, खाड्डी संघ आणि वाकलन संघ. हो, वेल कॅच केतन म्हात्रे. रजत मुंडेचा विकेट.
बघू शकता, मॅच बघण्यासाठी खिडकाळी गावावरनं सुद्धा आल्यात आपले मामाची मुलं. किती आवड आहे. आणि तसेच खाडी गावचे प्रेक्षक सुद्धा तुम्ही बघू शकता, शुभम मॅचचा आनंद घेताना. तसेच आपले मित्र आहेत. स्टेडियम फुल भरलेला आहे, आता थोडा खाली झाला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, वाकलेन वर्सेस खाड्डी मॅच चालू आहे. त्याच्यामध्ये काय मजा नाही सध्या. मॅचमध्ये स्टॉप झाले, मॅच वन तर्फेच आहे. खाड्डी संघाचा स्कोअर खूप कमी झालेला आहे. तर मॅच खूप सायलेंट झाली आहे आणि आम्ही निघतोय आणि घरी गेल्यानंतर आपण ब्लॉग एंडच करणार आहे. मित्रांनो, आपण घरी जाण्यासाठी कॅब बुक केलेली आहे आणि आता आपली कॅब आलेली आहे. रुको अंकल. अरे दोनदा थांबवलं तरी थांबा ना. चल बस चल. तुम्ही बघू शकता, आज ओलामध्ये आपण बसलोय घरी जाताना. आताही सेम सीन केला मयूरने आपल्यासोबत. मयूरला घरी जायचं होता लवकर, तर तो गेला स्कूटी घेऊन. तर बाई आणि मी राहिल्या दोघाच ना. काका कुठला गाणी ऐकतो बघा तुम्ही.
धर्मेंद्र गाणे.
फायनली पोहोचलो ना. आता हे बघा, आम्हाला न्यायला आलेला आहे ना. गाडी घेऊन गेलता आज पण आम्हाला बाईला मला टाकून. रुको अंकल, इधर रुको अंकल, इधर रुको. डायरेक्टली देसाई गावामध्ये गाडी आली आपली. फायनली आम्ही उतरलो गाडीतनं घरी. नाही आम्हाला न्यायला. चाचा, पैसा नहीं मिलेगा, जाओ घर पे. चाचा, पैसा नहीं मिलेगा. अभी हम लोग आपका वीडियो यूट्यूब पे डालेंगे अंकल. Thank you uncle. Finally आम्ही उतरलो गाडीतनं घरी. नाही आम्हाला न्यायला. चाचा, पैसा नहीं मिलेगा, जाओ घर पे. चाचा, पैसा नहीं मिलेगा. अभी हम लोग आपका वीडियो यूट्यूब पे डालेंगे अंकल. Thank you uncle. मित्रांनो, आता फायनली आपण घरी आलो. आता वाजलं 1 वाजलंय आणि आता मॅच चालू होते. आपण बघितली असेल, वाकलन आणि खाड्डे आपली मॅच होती. ते अर्धवट मॅच सोडले आपण, कारण की दोन्ही आपल्या एकतर्फेच मॅच झाली आणि त्याच्यामध्ये वाकलन संघ विजय झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला गाईज, बाय बाय.